आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
पिंपळे येथे 27 तारखेला एक दुर्दैवी घटना माळी परिवारामध्ये घडली. रवींद्र माळी आणि सोनल माळी यांचं अपघाती निधन झालं. घरामध्ये लग्नाचं वातावरण असताना, आनंद उत्सव असताना अचानकपणे असा मृत्यू झाल्यामुळे संपूर्ण माळी परिवारावर आणि पिंपळे गावावर देखील शोककळा पसरली आहे. रवींद्र आणि सोनल यांना एक मुलगा आणि मुलगी असून त्यांचं वयोगट देखील अतिशय लहान आहे. परंतु आदरणीय एकविरा फाउंडेशनच्या संचालिका अध्यक्षा आदरणीय जयाताईशी आमचे जनसेवक घुगे साहेब बोलले. त्यांनी सांगितलं की आपल्याला त्यांना मदत करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बाळकृष्ण गांडाळ आणि गावातले अनेक कार्यकर्ते यांच्यासमवेत आपण यशोधनच्या वतीनं आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं आपण त्यांना किराणा किट या ठिकाणी देण्यात आलेले आहे. परंतु मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी जे काही शाळेची जबाबदारी आहे ती आपली जी शाळा कोडवाडी या ठिकाणी आश्रमशाळा आहे तिथे जर आपण टाकलं तर 10वीपर्यंत त्यांचं शिक्षण होऊन जाऊन त्यांच्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारची कलाटणी मिळेल. कारण बाळकृष्ण गांडाळ देखील आमच्या विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि चांगली मुलं घडवण्याचं काम त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये घडवलं जातं. तर साहेबांच्या वतीनं, जयाताईच्या वतीनं आपण ते निश्चित तो प्रश्न सोडू. आता प्रश्न राहिला, या गावामध्ये त्यांचे आईवडील राहत आहेत, तर वडिलांना डोल सुरू करावा. हा, दोघांनाही डोल सुरू करावा. ते दिव्यांग असल्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्यांना काय देता येईल त्या दृष्टीने शासनाच्या योजनेमध्ये आपण बसवण्याचा प्रयत्न करू. आपले कार्यकर्ते घुगे यांच्या माध्यमातून, यशोधनच्या सहकार्यातून, आदरणीय बांडसाहेब, तांबडेसाहेब यांच्या सहकार्यामधून आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही दुःखी व्हायचं नाही. नामदार साहेबांचं सतत आपल्या पाठीमागं पाठबळ राहणार आहे. उद्या किंवा परवा ते येऊन आपल्या कुटुंबाला देखील भेट देतील, त्यावेळेस आपणही उपस्थित राहावं आणि त्यांना मार्गदर्शन किंवा सहकार्य करण्याची गरज तुम्ही सांगावी, ही एक विनंती आहे. आणि म्हणून आदिवासी समाजाच्या पाठीशी थोरात परिवार सातत्याने भक्कमपणे उभं राहत आहे. कारण आता गेल्या महिन्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 हे घराचं जळीत झालं, त्या सर्व ठिकाणी आम्ही साहेबांच्या वतीनं, मी, बाळकृष्ण गांधाळ, तिथले कार्यकर्ते, आम्ही जाऊन त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी न करता त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन रंजल्या गांजल्यांची सेवा करणारा जो काही थोरात परिवार आहे तो नेहमी आपल्या पाठीशी राहील. म्हणून माझी विनंती आहे, न रडता न खचता त्या मुलांच्या पाठीशी आपण उभं राहूया आणि त्यांना पूनम आणि हे सोनल आणि रवींद्र यांचं स्वप्न जे काही अपुरं राहिलेलं आहे, निश्चित त्या मुलांना शिक्षित करून उच्च पदस्थ करण्याचा आपण प्रयत्न करूया. ही साहेबांच्या वतीनं मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्या उभयतांना आदरांजली देतो. धन्यवाद.